धर्माच्या नावाने सुद्धा या ठिकाणी तीर्थक्षेत्र निधी म्हणून तुम्ही 300 कोटीच्या आसपास या परळी शहराला निधी उपलब्ध करून आणला. मित्र, आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, तीर्थक्षेत्र निधीचा जो 300 कोटीचा जर प्रामाणिकपणे आणि इमानदारीने काम केलं असतं तर या परळी शहराचं जे ज्योतिर्लिंग आहे वैद्यनाथ मंदिर, आर्य वैद्यनाथ मंदिर हे सोन्याचं झालं असतं. परंतु आपण बघितलं, वैद्यनाथ मंदिराला सिमेंटचा पोछा मारतात आणि आपली घरं मात्र चिरबंदी वाड्याचे बनवतात. आता हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. तुमच्या आमच्या नावानं आलेला निधी तुमच्या आमच्यावर खर्च झाला पाहिजे, हा प्रश्न यांना विचारायचा आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, तुम्ही अनेक वर्षापासून इथलच्या नगर परिषदेची सत्ता हाकताय. इथलच्या लोकांना तुम्ही जे जे आश्वासन दिले होते ते पाळले आहेत का? इथं एकही आश्वासन तुम्ही पाळलेलं नाही. या परळी शहराच्या बौद्धांना या ठिकाणी त्यांना प्रार्थना करण्यासाठी आपण या ठिकाणी सांगितलं, भीमनगरला मी बौद्ध विहार बांधून देणार आहे. 15 कोटीचा बौद्ध विहार तुम्ही या ठिकाणी मंजूर करून आणला. आमच्या बौद्ध बांधवांनी 15 कोटी रुपये तुम्ही आणले म्हणून हर्ष उल्हासामध्ये तुमचा सत्कार केला, तुमचे मोठमोठे परळी शहरामध्ये फ्लेक्स लावले. या ठिकाणी बौद्ध समाज तुम्हाला विचारतोय, आमचं 15 कोटीचं बौद्ध विहार गेलं कुठं? भेरवाडीमध्ये तुम्ही 50 लाखाचं बौद्ध विहार दिलं, आज गायब त्या बौद्ध विहाराचं काम चालू आहे. आमच्या सिद्धार्थनगरमध्ये आता आमचे तालुका अध्यक्ष गौतम सार्वे उमेदवार आहेत. सिद्धार्थनगरमध्ये 30 लाखाचं बौद्ध विहार आलं होतं, ते बौद्ध विहार गेले कुठं? जुन्याच बौद्ध विहाराला थातूर वातूर कलर मारला आणि हा सगळा निधी तुम्ही तुमच्या खिशात घातला, तुम्ही भ्रष्टाचार केला. तुम्हाला आता या निवडणुकीमध्ये आता हिशोब द्यावा लागणार आहे. आणि मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनीला विनंती करणार आहे, अरे भ्रष्टाचारामध्ये लिप्त झालेले, ज्यांनी तुमच्या आमच्या सुखसोयीसाठी आलेला फंड खाऊन टाकलेला आहे, अशा लोकांना आपण मतदान करू नका. या लोकांना तुम्ही मतदान करू नका, त्यांना प्रश्न विचारा, तुम्ही गेल्या 25 वर्षात काही केलं नाही, तुम्ही आता काय करणार आहेत? मी आपल्याला सांगू इच्छितो, बहादूरभाई सारखा एकदम चारित्र्य संपन्न माणूस, सर्व जाती धर्माला घेऊन सोबत चालणारा व्यक्ती आज या ठिकाणी तुम्हाला एक पर्याय म्हणून या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. बहादूरभाई सारखे जर या ठिकाणी नगराध्यक्ष झाले तर इथल्या सगळ्या जाती धर्माला न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही. मी हे कशासाठी सांगतोय, मित्र हो, तुमच्याकडे येणारा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे बाजीराव भैया धर्माधिकारी, भैया साहेब, या परळी शहरामध्ये तुम्ही जाती जातीत भांडणे लावले. तुम्हाला बोलता येत नाही म्हणून तुम्ही तुमच्या समाजाची माणसं या परळीमध्ये आणली आणि इथं बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये कसं यांचं चारित्र्य हनन होईल याची तुम्ही काळजी घेतली. के के चितळे सारखी एक बाई या परळी शहरामध्ये तुम्ही आणली आणि बौद्ध समाजाला ती आगवा तागवा बोलून गेली. याचं पाप तुम्हाला या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फेडावं लागणार आहे. तुम्ही कोणता एक पोक्षे आणला आणि तो पोक्षे म्हणू लागला की बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा सावरकरांचं काम मोठं आहे. अरे, किती खालच्या दाव्याला जाणार तुम्ही? मी तुम्हाला विनंती करणार आहे, दलित आणि मुस्लिमांना, RSSच्या या हाफचड्डीवाल्यांना दारावर थांबू देऊ नका. यांना प्रश्न विचारा. तू नगराध्यक्षपदाचा उमेदवार होतास, तू नगराध्यक्षपद भोगलेला आहेस, तू आमच्यासाठी काय केलंस? हे प्रश्न तुम्हाला विचारावे लागणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ होत आहे, अनेक आपल्याला सभा घ्यायच्या आहेत. मी या दोन्ही नगराध्यक्षाचा बुरखा फाडल्याशिवाय राहणार नाही.